अयोध्येतील श्री रामलल्ला प्रतिष्ठापनेनिमित्त बाबुराव जमादार मित्रपरिवाराच्या वतीनं भगव्या झेंड्याचं वाटप करण्यात आलं.
बाबुराव जमादार मित्र परिवाराच्या वतीनं सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त प्रभाग क्रमांक तीन मधील सोनानगर, गणेशनगर, बसवेश्वरनगर, विश्रांती चौक, घोंगडे वस्ती येथील हिंदू बांधवांना भगवे झेंडे आणि दिवे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी किरण देशमुख, बाबुराव जमादार, संजय कोळी, राजू पाटील यांनी घरोघरी जाऊन भगवे झेंडे आणि दिवे नागरिकांना दिले. याप्रसंगी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज घोंगडे या भागात आमचे काका आदरणीय बाबुराव जमादार काका यांच्या वतीने प्रभू श्रीरामचंद्र यांचं प्राणप्रतिष्ठाच्या निमित्ताने जे भव्य संपूर्ण देशभरात दिवाळी साजरा होणार आहे, त्यालाच जे आपले सर्वांचे आव्हान होतं की प्रत्येक घरासमोर दिवाळी असलं पाहिजे आणि दिवे लावले पाहिजेत, त्या आव्हानाला बाबुराव काकांच्या वतीने सर्व प्रत्येक घरोघरी जाऊन त्या ठिकाणी दिवा, एक भगवा झेंडा आणि प्रभू श्रीरामाचं एक फोटो देण्यात येत आहे. अतिशय चांगलं स्तुत्य कार्यक्रम त्यांच्या वतीने या भागात होत आहे आणि अशा व्यक्तींना सुद्धा दिवा मिळणार जे आपल्या रोजच्या कामात व्यस्त असतात आणि ज्यांचं परिस्थिती नसते, यांच्यासाठी सुद्धा विचार करून काकांनी एक चांगल्या पद्धतीचा फोटो रामांची आणि झेंड्याचा आणि दिवाचा व्यवस्था केलेला आहे.
रामलल्लामध्ये बावीस तारखेला होणाऱ्या प्रतिष्ठापनानिमित्त आज आमचे अटल बिहारी वाजपेयी असू द्या, आपले अ, अडवाणीजी असू द्या, त्यांच्या प्रयत्नानं त्यांनी जे अ, मा- ब- मागणी केली होती त्यांचं आज अटलजींचं अ, हे प- झालं, म्हणजे त्यांच्या मनासारखं झालं आणि ते आमचे अ, देशाचे पंतप्रधान अटल आपले पंत नरेंद्रजी मोदीच्या नेतृत्वाखाली हे पार पडलं आणि आज देशांना एक दिवाळी साजरा करा असं आपले नरेंद्रजी मोदी मोदी साहेबांनी सांगितले होते. त्याच पद्धतीने आपल्या देशात आता माझ्या वतीने एक थोडंसं लोकांना एक झेंडा आणि पणती आणि अ, आपल्या रामाचं एक प्र- प्रतिमा हे असं मी घरोघरी जाऊन देत आहे. एक अ, सोनानगर, गणेशनगर, बसवनगर, घोंगडे वस्ती या परिसरात जेवढे घर आहेत त्या घराला एकेकांना.